या अर्थसंकल्पामध्ये अजून एक विशेष गोष्ट आज घडली आणि ती म्हणजे खेळण्या बनवण्याचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राला मिळालेला एक विशेष दर्जा. राजमाता सत्वशीला राजे भोसलेंच्या प्रयत्नांना यश आलं आणि Sawantwadi संस्थानच्या राणी शुभदा देवी यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर Sawantwadi हे खेळण्यांसाठी अतिशय प्रसिद्ध असलेलं गाव आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. कोकणातल्या Sawantwadi मध्ये खेळणी निर्मितीचे अनेक त्या ठिकाणी कारखाने आहेत, त्या ठिकाणी निर्मिती होत असते आणि त्या ठिकाणाहूनच शुभदा देवींनी हे स्टेटमेंट केलंय. जय महाराष्ट्रसोबत त्यांनी विशेष बातचीत केली.
केंद्राच्या अर्थसंकल्पात जी Sawantwadi तली जो खेळणी उद्योग आहे त्याला कुठेतरी आज मोठ्या प्रमाणात मान्यता मिळालेली दिसते. मात्र आज जी केंद्राच्या बजेटमध्ये ह्याच खेळणी उद्योगाला एक वेगळं प्राविधान देण्यात आलेलं आहे. आपण थेट इथे राणे सरकारांकडे जाऊया. मला सांगा की आज केंद्राच्या बजेटमध्ये आज कुठेतरी खेळणी उद्योगाला एक चांगले दिवस येतील असं दिसतंय, काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत, कारण पहिल्यापासून तुमची मागणी होती.
आजच्या बजेटमध्ये जे मेन्शन केलेलं आहे एक ओळ की ह्याच्या खेळणीबद्दल, Sawantwadi लाकडी खेळणीबद्दल, तर त्याला मी सरकारला धन्यवाद देतो की आम्हाला इथपर्यंत प्रोत्साहन दिलेलं आहे. ते अजून पुढं आपण आम्हाला मदत केली तर फार बरं आहे.
अ, आमचे आर्टिस्ट आणि मिसेस धाबाडेनी आणि फॅमिलीनी, सावंत भोसले फॅमिलीनी खूप प्रयत्न केलं होतं. आम्ही दोन वर्ष जी I tag घ्यायला खूप प्रयत्न केली आणि आज आम्हाला हे अ, भेट दिली आहे. अ, खूप आभारी आहे.
तर Sawantwadi ची ओळख ही लाकडी खेळण्यासाठीच आहे आणि त्याच्याच समवेत राजवाडा, त्यामुळे ही जी ओळख आहे ती आता निश्चितच जगभराला समजू शकेल. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, Sawantwadi, सिंधुदुर्ग.